आरे नरेवाडी गावात झालेल्या काल वादळ सदृश्य परिस्थितीमुळे आरे नरेवाडी येथील जवळजवळ चार घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
साडेतीनच्या ते चार या दरम्यान हे चक्रीवादळ या ठिकाणी आलेलं आहे आणि चक्रीवादळ यामधून ठिकाणावरून या संपूर्ण फक्त हे चार घरांचं खूप मोठं नुक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
काल साधारण साडेतीन चारच्या दरम्यान आरे नरेवाडी या ठिकाणी अगदी सड्या भागामध्ये असणारी आमची वाडी, गावाच्या अ, अगदी अ, सीमेवर असणारी वाडी आणि या वाडीमध्ये एक सात आठ घरं या ठिकाणी आहेत. आणि अचानक साडेतीन चारच्या दरम्याने पाऊस तर जोरात होताच आणि त्या दरम्यानेच एक चक्रीवादळासारखा एक दोन मिनिटाचा प्रकार या ठिकाणी झाला आणि जवळजवळ दोनशे ते तीनशे मीटर लांब निर्माण झाल्यानंतर तो संपेपर्यंत त्याच्या वाटेमध्ये आलेले जी घरं, झाडं सगळी उद्ध्वस्त करून या चक्रीवादळाने टाकली. त्याच्यामध्ये सूर्यकांत नाना नरे यांचं कौलारू घर आहे आणि या कौलारू घराची जवळजवळ एक हजार कौले, शंभर रीप, त्याच्यानंतर तेहतीस पत्रे, एकशे पन्नास वासे, दोन फणस झाडे आणि दोन रतांबे, मोठ्या प्र रतांबे होते झाडं, ती उद्ध्वस्त झालेली आहेत. त्याच्यानंतर नारायण भिकाजी नरे यांचे पत साठ पत्रे घरावरील, संडास, त्याच्यानंतर एक शिवणीचं झाड, फणसाचं एक झाड, घरातील टी व्ही, फ्रीज, मीटर इत्यादी सर्व घराच्या बाहेर फेकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर दोन साग, एवढं साधारण यांचं नुकसान नारायण नरे यांचं झालेलं आहे. पांडुरंग विठ्ठल खरात यांचे जवळजवळ सत्तर पत्रे पूर्ण घरावरून उकळून पडलेले आहेत. गणपत धोंडू काळे यांचे तेहतीस पत्रे, त्यांच्या पंधरा काजू आणि तीस कलम ही उमळून पडलेली आहेत. अशा प्रकारे या नरेवाडीमधील चार लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः बघितल्यानंतर डोळ्यात अश्रू येतील अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. ज्यावेळी आम्हाला ही बातमी आमच्या गावातील पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच यांच्या कानावर आल्यानंतर आम्ही या ठिकाणी ताबडतोब धाव घेऊन त्यांना थोडासा धीर देण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात काल पाऊस जोरात असल्याकारणाने काल काय कुठल्याही प्रकारची मदत करता आली नाही, पण आज सकाळी आम्ही पूर्ण
मी आरे ग्रामपंचायत उपसरपंच. तर आम्हाला ही बातमी जेव्हा काल चार वाजता ही घटना घडली तेव्हा आम्हाला फोन आला वरून. आम्ही तात्काळ ग्रामपंचायतीचे सर्व जी बॉडी होती, सरपंच, उपसरपंच किंवा आमचे सदस्य आणि गावातील सर्व नागरिक यांनी इकडे तात्काळ आम्ही धाव घेतली आणि अतिशय भयानक अशी परिस्थिती कालपासूनच होती. पाऊस पण त्याच्यात भरपूर होता, त्यामुळे तातडीची काल मदत काय करता आली नाही, परंतु आज सकाळपासून आम्ही अतिशय हा विषय गांभीर्य गांभीर्यपूर्वक असल्याने जवळजवळ सर्व माध्यमांना कळवलं. त्यानंतर आमदार साहेबांना देखील आम्ही कळवलं. त्यानंतर आमदार आमदार साहेबांचे <clears throat> सर्व कार्यकर्ते संदीप साटम साहेब वगैरे सगळे या ठिकाणी आले आणि आता त्यांनी आम्हाला एक तातडीची मदतीची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देखील जे जे आमच्याकडून जी मदत त्यांना देता येईल तशा प्रकारचे आम्ही सध्या त्यांना देतो आहोत आणि करतो आहोत आणि त्यांना धीरही देतो आहोत.
तर मी आता कडाका होता वरती ना, त्या कडाक्याखाली लपून राहिली.
टी व्ही ठेवायचा.
ती जेवायचा. मग आता बाहेर येणं तर मला शिदणच नाही, काय करणार. जेव्हा शांत झालं सगळं तेव्हा मी एकटी दरवाजा उघडून बाहेर आली. हं.
आणि आमचं सगळंच नुकसान झालं.
तुझं काय काय नुकसान झालं?
टी व्ही, फ्रीज सगळं, इलेक्ट्रिशियनचं सगळं गेलं, तांदूळ बिंदूळ सर्व भिजून गेलं.
सगळंच म्हणजे टी व्ही, फ्रीज सगळं सगळं, लाईटीचं तांदूळ सगळं भिजून गेले आतमध्ये.
आणि आतमध्ये आता राहण्याची पण सोय, पत्रे पण पूर्ण गेले.
काय पत्रे वरचे गेले, कायच राहिलं नाही.
त्याच्यामुळे राहण्याची पण सोय नाही.
पूर्ण घर तुझं हे झालं, पूर्ण घर तुझं हे झालं.
आ पूर्ण पूर्ण कायच राहिलेलं नाही.
पूर्ण घर गेलं.
आणि तुझं नाव कसं?
सुनंदा नारायण नरे.
काल गुरुवारी संध्याकाळी त्या देवगड परिसरामध्ये जोरदार वा वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. त्यामध्ये देवगड तालुक्यातील आरे या गावातील ही नरेवाडीमध्ये एक चक्रीवादळ सदृश्य वादळ झालं आणि जवळपास चार ते आठ घरांचं पूर्णतः इथे मोठ्या प्रमाणात त्यातली चार पाच घरं तर पूर्णतः नष्ट झाली आहेत. मोठ्या प्रमाणात झाडं जी आहेत ती उकळून पडली आहेत आणि अशा पद्धतीने जवळपास पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान मग अगदी ह्याच्या आकडेवारीच्या स्वरूपात सांगायचं तर झालं आहे. पण सुदैवाने एक त्यामध्ये गोष्ट अशी आहे की कुठली जीवितहानी या ठिकाणी झाली नाही आहे. या गोष्टीची खबर ज्यावेळी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणेसाहेब यांना समजली, तात्काळ सकाळी त्यांनी आम्हाला कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की ज घटनास्थळी तुम्ही भेट देऊन त्या त्या लोकांच्या काय समस्या असतील त्यांना आपल्याला तात्काळ काय मदत करता येईल ती मदत करायची आहे. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला ह्या तयारीनिशी इथे पाठवलं आहे आणि आम्हीही त्यांना आता आश्वस्त करतो आहे की आता तात्काळ तुम्हाला आमदार साहेबांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या मार्फत निश्चितच मोठ्या प्रमाणात जे काय नुकसान झालं आहे त्यासाठी जास्तीत जास्त मतं त्यांना म अगदी मदत मिळेल अशा पद्धतीची आम्ही कारवाई करण्यास भाग पाडू. पण त्याचबरोबर आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही तात्काळ आता मदत त्यांना करतो आहे आणि सध्या तरी त्यांना राहण्याची किंवा जेवणाची व्यवस्था जी होईल करण्याची गरज आहे ती व्यवस्था आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून इथून आताच तात्काळ एक दीड तासामध्ये दोन तासामध्ये करतो आहे. त्यामुळे मी खरं तर तुमच्या ह्या झालेल्या नुकसानीबद्दल मी खेद व्यक्त करतो प्रशासनाकडे, त्याबद्दल आम्ही जाबही विचारू, कारण या ठिकाणी तहसीलदार दर्जाचे इथं अधिकारी येणं गरजेचं होतं, पण ते उपस्थित राहिले नाही आहेत. तर त्याचीही मी खंत या निमित्त तुमच्या निमित्ताने तुमच्या माध्यमातून व्यक्त करतो आहे. पण आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या लोकांवरती अन्याय होणार नाही, त्यांना तात्काळ जास्तीत जास्त मदत मिळेल ती याची व्यवस्था आम्ही करू. धन्यवाद.